मित्रांनो, बहुप्रतीक्षित जो रेल्वे आहे तर तो वर्धा यवतमाळ नांदेड यामधील आता आपण काम बघू शकता. हे मोकफाटा तिवरी या परिसरातील काम आहे आणि मागे आपण जे आहे तर आपण पाहू शकतो की अंडरब्रिजचे पण काम झालेले आहे आणि या संदर्भात हे काम आता पुसद तालुका आणि उमरखेड या परिसरामध्ये देखील चालू झालेलं आहे मित्रांनो. आणि याचे डिटेल आपण जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ही काल जी आहे तर ती 25 जानेवारीची ही शूटिंग आपण घेतली आहे आणि यामध्ये आपण बघू शकता की जे आहे आता ते पुलाचेच काम आपल्याला अंतिम टप्प्यावर असलेलं दिसतं. यावरील भागामध्ये नदीचा परिसर आहे. यवतमाळ जिल्ह्यातील हा जो आहे तर नदीवरील सर्वात लांब पूल जो दिग्रस तहसील अंतर्गत येतो, त्याची लांबी मित्रांनो 400 मीटरपेक्षा जास्त आहे. जे अरुणावती नदी ज्यावर चिरकुटा धरण आहे तर तिथे हा जो आहे तर नदीवरील ब्रिज आहे आणि याच्याच साईडला आपल्याला जो आहे तर हा नॅशनल हायवे 361 C आहे, जो की दिग्रसवरून आपला मूर्तिजापूर, कारंजा, दारव्हा या मार्गे तो जोडला जातो. आणि यावरील आपल्याला आता पुलाचंही काम बघू शकतो मित्रांनो आपण आता की ते प्रगतीपथावर आहे. आणि हा पूल झाल्यानंतर म्हणजे दिग्रस ते दारव्हा आणि यवतमाळ हा 75 किलोमीटरचा जो टप्पा आहे त्यातील आता बरेचसे काम पुलाचेच मित्रांनो चालू आहे. आणि यामधील यवतमाळपासून म्हणजे कळंब जो आहे, कळंब ते वर्धा यामधील पहिला 40 ते 44 किलोमीटरचा टप्पा पूर्ण झाला आहे. आणि हे आपण बघू शकता हाच नॅशनल हायवे 361 आहे. आणि यावरील साईडला याचं मित्रांनो रेल्वेचं जे काम आहे तर ते आता दिग्रस परिसरामध्ये रामनगर असेल किंवा दारव्हा परिसर असेल तिथे आपल्याला याचं काम जे आहे तर ते आता पुलाचंच चालू असलेलं दिसतं. कारण 284 किलोमीटरच्या या टप्प्यामध्ये हे काम जे आहे तर ते मागील 4-5 वर्षापासून सुरू आहे आणि आजतागत ते 75%पेक्षा जास्त पूर्ण झालं आहे. यानंतर हे पुलं झाल्यानंतर टपरी म्हणजे पटरी जे आहे तर ते पटरी यामध्ये बिछवण्याचं काम सुरू होणार आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये याचं काम कशा पद्धतीनं सुरू आहे ते देखील आपण कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला ते पुढील व्हिडिओमध्ये याचे अपडेट देता येतील. हे काही इमेजेस आपण काल घेतलेले आहे, कारण हा रेल्वे मार्ग झाल्यानंतर विदर्भ आणि मराठवाडा यांना जोडण्यासाठी, तसेच हे वाशिम जिल्ह्यातील मित्रांनो काम आपण बघू शकतो की याही परिसरामध्ये आता पुलाचं काम चालू आहे. आणि हा नॅशनल हायवे 161A आहे, जो की अकोट ते औराद इथपर्यंत जोडतो. कारण 161 जो आहे तो अकोला ते हैदराबाद आहे, परंतु याचाच वेगळं व्हर्जन अकोल्यापासूनच हा सुरू होतो, परंतु हा कर्नाटकातील औरादपर्यंत हा हायवे आपल्याला असलेला दिसतो.
जो की अकोला बार्शी टाकळी या परिसरामध्ये तसेच मानोरा दिग्रस माहूर किनवट या मार्गे जातो. आणि हे दिग्रसच्या रामनगर परिसरातील मित्रांनो काम आपण बघू शकता. आणि हाच आपला नॅशनल हायवे 161 आहे, त्याच्याच समतल लागून आहे. आणि इथूनच जवळ जे बंजारा काशी आहे पोहरादेवी ते देखील मित्रांनो जवळ आहे. आणि हे काम आपण पुन्हा एकदा या ठिकाणी जे आहे तर कुठल्याही कामाचं आपण बघितल्यानंतर हे मानोरा तालुक्यातील आहे, तर हे आपल्याला पुलाचंच काम आता मित्रांनो या ठिकाणी चालू असलेलं दिसतं. आणि हा प्रोजेक्ट लवकरात लवकर म्हणजे साधारणतः आपल्याला असं म्हणता येईल की दिग्रसपासूनचा जो टप्पा आहे यवतमाळचा हा पुढील 1 ते 1.25 वर्षामध्येच मित्रांनो हा पूर्ण व्हायला पाहिजे. 2026पर्यंतही हा पूर्ण होईल किंवा जास्तीत जास्त 26च्या मार्च एप्रिलपर्यंत हा टप्पा मित्रांनो पूर्ण होऊ शकतो. तर अशा पद्धतीनं हा जो रेल्वे मार्ग आहे जो विदर्भ आणि मराठवाड्याची कनेक्टिव्हिटी फास्ट वाढवेल. आणि इथून वर्ध्यापासून तर माहिती आहे आपल्याला वर्धा हे जंक्शन आहे आणि इकडं नांदेड पण मित्रांनो आपल्याला जंक्शन असतं. हे दारव्हा तालुक्यातील काम मागे आपण दाखवलं होतं, दारव्हा ते यवतमाळ, इथेही मित्रांनो काम जे आहे तर पुलाचंच आपल्याला चालू असलेलं दिसतं. आणि आपल्या उमरखेड तहसील अंतर्गत जे आहे उमरखेड परिसर व पुसद परिसरामध्ये काम कशा पद्धतीनं चालू आहे ते देखील आपण कमेंट करून निश्चितपणे आपल्याला सांगावं, जेणेकरून एखाद्या वेळेला तिकडे आल्यानंतर हे अपडेट आपल्याला घेता येईल.
ते ट्रक आला पाहिजे खालून, येते का?
आपल्याला दारव्हा आणि यवतमाळचं जे काम आहे मित्रांनो तर ते या आपल्याला म्हणजे
घेता समोर तर येईल कदाचित, नाही तर मला नाही वाटत येईल.
इथं थोडा कमी आहे, इथून बी
अंतिम टप्प्यातच आलेलं आपल्याला दिसतं. तर ही मित्रांनो ही होती छोटीशी अपडेट आपल्याला या रेल्वेच्या संदर्भात, जी wardha
ह्या इथून गेलं बघ.
आरामाने समोर घ्या बरं फक्त तुम्ही, एवढंच सांगा बस.
Yavatmal Nanded आहे 284 किलोमीटरचं, जी काही नवीन अपडेट येईल मित्रांनो ती आपल्या चॅनलवर म्हणजे पहिल्यांदा अपडेट करण्यात येईल. तोपर्यंत धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.